सुरू करा. आज या ठिकाणी मोबोज हॉटेल कंपाऊंड रहिवासी व व्यावसायिक नागरिक संघाच्या दीर्घकाळ चाललेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, बळ देण्यासाठी भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादासाहेब शेळके हे हातगाव नांदेड या ठिकाणाहून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सहकारी, त्यांचे संघटनेचे नेते करण भरणे या दोघांचं या ठिकाणी आंदोलनाच्या सर्व आंदोलकांच्या वतीने मी या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आंदोलनाला पाठिंबा दिल्याबद्दल ते पुनश्च अभिनंदन करून त्यांनी या आंदोलनाच्या बाबतची आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी.
भाऊ, तुम्ही या साईडला जवळ जवळ या थोडं. जय भीम, जय संविधान. मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. गेल्या 6 महिन्यापासून मोबोज हॉटेल कंपाऊंड रहिवासी व व्यावसायिक नागरिक संघ, सीस नंबर 17, फायनल प्लॉट नंबर 246, बंड गार्डन रोड, मोबेज हॉटेल, पुणे, वाडिया कॉलेजच्या जवळ या ठिकाणी जवळपास 6 महिन्यापासून पुढील मागण्यासाठी जे मी सांगणार आहे त्यासाठी आंदोलन कर्त्यांनी आंदोलन चालू ठेवलेलं आहे. पहिल्यांदा मी भीम टायगर सेनेच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने त्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी जाहीर करत आहे. शासनाने लवकर आमच्या आंदोलनकर्त्यांची मागण्या लवकर जर नाही मंजूर केल्या तर भीम टायगर सेना त्याच्यासोबत राहून शासनाची पॅन्ट नाही तर अंडर पॅन्ट सुद्धा काढेल, हा इशारा या ठिकाणी मी देऊ इच्छितो. बंधू आणि भगिनीनो, देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काय मुठभर लोकांनी स्वातंत्र्याचा फायदा घेतला. भारतीय संविधानाचं जे फंडामेंटल राईट आर्टिकल 19 आहे, त्यातलं 3 जर तुम्ही बघितलं तर व्यवसाय करणे हा प्रत्येक नागरिकाचा फंडामेंटल राईट आहे. एवढंच नाही, भारतीय संविधानाचा भाग 4, Directive Principle of State Policy, राज्यांची मार्गदर्शक तत्वेनुसार इथल्या प्रत्येक नागरिकाला रोजगार उभा करून देणे हे शासनाचं काम आहे. परंतु माझे गरीब बांधव या ठिकाणी जवळपास 50 वर्षापासून या ठिकाणी व्यवसाय त्यांनी उभा केलेला आहे, परंतु कारण नसताना एवढंही नाही साहेब, या ठिकाणी आमचे शैलेंद्र भाऊ मोरे साहेब आहेत, तसेच आमचे दीपकांना गायकवाड साहेब आहेत, जे या आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत. मी आमच्या मोरे साहेबाला आणि गायकवाड साहेबाला सांगू इच्छितो की शेवटपर्यंत भीम टायगर सेना तुमच्या सोबत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा सोबत आहे. कदाचित आपल्याला माहित असेल नसेल, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलेलं आहे. एखाद्याची प्रायव्हेट जागा असेल, वैयक्तिक जागा असेल आणि त्या ठिकाणी 12 वर्षापासून घर असेल, दुकान असेल, जर असेल तर ती जागा त्याची होणार आहे. सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे आणि सुप्रीम कोर्टाचं जजमेंट म्हणजे संविधानाच्या आर्टिकल 141 आणि 142 नुसार तो भारताचा कायदा असतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य, कायदा सुद्धा आमच्या सोबत असताना काय आय घाल्यानी काही गडगंज लोकांनी, काही भांडवलदारांनी आणि त्याला बळी पडलेल्या मादरचोद अधिकाऱ्यांनी संगनमत करून पैशापायी आमचे जवळपास गोरगरिबाचे, ज्याची रोजीरोटी ज्याच्यावर आहे, ज्याचं कुटुंब ज्याच्यावर आहे, जो कायदेशीररित्या आहे. सुप्रीम कोर्ट फक्त 12 वर्ष सांगतं, आम्ही 50 वर्षापासून माझे भाऊ त्या ठिकाणी असताना सुद्धा यांनी पोलीस आणि विशेष म्हणजे रहिवासी सुद्धा 50 वर्षापासून आहेत. असं सर्व असताना कोणते कायदेशीर प्रक्रिया न पडता फक्त पोलिसांची हात मिळवणी करून संबंधित तहसीलदार जो मादरचोद भ्रष्टाचारी अधिकारी आहे त्याला हाताशी धरून 95 आमचे दुकानं उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि म्हणून शासनाला इशारा देऊ इच्छितो की लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात. तो आमचा फंडामेंटल आहे, अन्यथा ज्यानं आमचे दुकान उद्ध्वस्त केले त्याच्या घरात घुसून आम्ही त्याला मारणार शिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा आमचे शैलेंद्र भाऊ असतील, दीपक अण्णा असतील, यांच्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत भीम टायगर सेना राहील. आणि लवकरच भीम टायगर संबंधित विभाग असेल, मुख्यमंत्री असतील, जे जे संबंधित अधिकारी असतील, संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत भीम टायगर सेनेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी निवेदन देणार आहे आणि वेळ पडली तर आंदोलन सुद्धा करेल, एवढे या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.
आता तुम्ही काय करा, इकडे या. तुम्ही काय करा.